Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. श्रीरामपूर आणि राहुरी या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या कान्हेगाव लाख रस्त्यावरती प्रवरा नदीवरील राहुरी तालुक्यातील लाख इथे पुलाचे शनिवारी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झालं. प्रारंभी नामदार विखे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून पुलाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी महंत उद्धव महाराज मंडलिक, आमदार लहू कानडे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश बाण, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंगे, नितीन दिनकर आदींसह मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दत्तात्रय आढाव यांनी केलं आहे. यावेळी महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा शिवसेना आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष संपत महाराज जाधव यांनी सन्मान केला. या कार्यक्रमास तनपुरे कारखान्याचे माजी उपाध्यक्ष शामराव निमसे तसेच माजी सभापती शरद नवले, ज्ञानेश्वर मुरकुटे, सचिन गुजर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अण्णा म्हसे, 32 गाव तालुका प्रमुख सुनील कराळे तसेच अरुण पाटील, कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, उपविभागीय अधिकारी नितीन गुजरे तसेच DYSP Basavaraj Shivpuje, तहसीलदार मिलिंद वाघ, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, के के थोरात आदींसह मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे यांनी कान्हेगाव लाख पुलासाठी केंद्रीय मार्ग निधीमधनं 12 कोटी रुपये निधी मंजूर केल्याबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लाखचे सरपंच अरिफा इनामदार तसेच त्र्यंबकपूर जातपचे सरपंच सौ आढाव, उपसरपंच विलास कोळसे, दत्तात्रय शेळके, भास्कर खाडे, संदीप गल्हे तसेच अनवर शेख, भारत गडाख, राजेंद्र शेळके, रावसाहेब शिंदे, मेहमूद सय्यद, ताराचंद कलवार, भाऊसाहेब काकडे, रमेश शिंदे, अनिल शिंदे, भगवान शिंदे, डॉक्टर पांडुरंग शिंदे, अण्णासाहेब जाधव, परशुराम शिंदे, इस्माईल सय्यद, नाना वाघ, चंद्रभान वाघ, किशोर मोरे, बाळासाहेब जाधव, लक्ष्मण जाधव, पोपट आढाव, रामभाऊ जाधव, मच्छिंद्र शेळके, गणेश शेळके, दत्तात्रय गडाख, नंदू शिंदे आदींसह कान्हेगाव लाख पूल कृती समितीच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.